ते कसं होत आहे, जमीन एकाची आणि वहिवाट दुसऱ्याची.
तू मुंगळा मुंगळा दी दी दी. काकडा आरतीच्या अगोदरचा
त्या अगोदर असते,
कुठला?
तुम्हाला माहितच आहे की हो.
नक्की तेव्हाच ना आपण.
मग काय तर हा
यांचा अभंग कोणता आहे माहित आहे का? तू मुंगळा मुंगळा
चालू द्या, मस्त. टाळ्या वाजवा, टाळ्या टाळ्या.
ए ए येडा नार्या इकडे.
काय झालं?
असला अभंग म्हणायला होतोस होय ना?
अहो मग आम्हाला
कार्यक्रम कशाचा आहे?
नवरात्र महोत्सवाचा.
नवरात्र महोत्सव आहे आणि लोणी या ठिकाणी आपण कार्यक्रम करत आहोत.
हा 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 बरोबर आहे.
माझ्या माता बहिणीला आशीर्वाद देण्यासाठी, रसिक बांधवांना आशीर्वाद देण्यासाठी, तरुण बांधवांना आशीर्वाद देण्यासाठी कुणाला बोलवलं पाहिजे?
बर, अरे वा, हा हा हित
हो, आलं पाहिजे, आशीर्वाद दिला पाहिजे आणि निघून गेलं पाहिजे.
बर. आता लगेच बोलवायचं का?
लगेच सांगा मला पटकन.
असं आहे काय?
हो,
तुमच्या आईला बोलवून घ्या.
कपाळ मळवट भरल्यासारखं होईल. हा, दगड बघितले किती, एका फटक्यात खाली पाडील.
काय झालं? पण झालंय काय?
नीट बोलायचं, नीट.
आता नीटच बोललो घेऊ मी.
आपला जिल्हा कोणता आहे? जिल्हा आहे बीड आणि त्याला नाही भीड.
हा असं आहे काय?
वाकड्या शिरला की मग लय अवघड आहे.
बर,
नीटच चालायचं, नीट.
म्हणजे इकडं आणून दादागिरी करताय काय?
इकडं मग तोंड नीट सांभाळ की तुझं.
अहो मी कुठं वाईट बोललोय तुम्हाला?
तू मला आडवं बोलायची काय कारण आहे?
अहो नाही आडवं बोललो.
कार्यक्रम कशाचा आहे?
नवरात्र महोत्सवाचा.
मग ह्यांना आशीर्वाद द्यायला कोणाला बोलवायचं?
अहो आत्ताच म्हणलं की तुमच्या आईला बोलवा तर खाली
पडू दे खाली, पडू दे, जीवच जाऊ दे.
खाली पडेल. अहो एवढं मारामारी करू नका.
मग तोंड सांभाळून बोललं पाहिजे. कोण आहे तुझा मालक? बोला बाहेर लवकर.
ओ शाहीर इकडे या.
अ शाहीर
माणूस मेल्यावर येत आहे काय?
इकडे या बाहेर.
अहो बाहेर येऊन आता साठ वर्ष झाली मला, मी बाहेरच आहे.
काय माणूस आहे का भिताड आहे तुम्ही?
काय झालं आता
मी ती बाहेर नाही म्हणत तुम्हाला, जरा रूमच्या बाहेर या.
मग? हा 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 काय घडलं काय?
हा माणूस कुणाचा?
ह्यो?
हा मी जर ओळखला असता तुम्हाला विचारलं असतं का?
आणि तुम्ही नाही ओळखला? अहो हा माणूस आमच्या दहा पंधरा जणांचा आधा स्तंभ,
दहा पंधरा जणांचा आधारस्तंभ.
आधार स्तंभ आहे.
काय ह्याला काय डोकं बिकं आहे का?
आणि मग हे उग केस आले तिला, अजून जावळ काढलं नाही आम्ही.
ह्याला काय शिकवलंय का? शिकवलंय का ह्याला?
अहो त्या शाळेत होता की चौदा वर्ष पहिलीतच दिवस काढलं. राजीनामा देऊन मास्तर घरी गेलं पगारी सोडून, पण भाद्रानं शाळा सोडली नाही,
कशासाठी?
तांदूळ मिळायचं म्हणून.
तांदूळच पाहिजे होते.
हा
बडे साहेबांना फोन केला असता तांदळासाठी, ट्रक भरून पाठवली असती ना.
कशाला? ए इतक्या लांब ते जमत नाही तसलं, त्यांना ते कच्च तांदूळ लागतात त्यांना.
कष्टाचं खाते काय? यांना म्हणलं कार्यक्रमाला कुणाला बोलवायचं?
हा
हे म्हणला हा मूर्ख माणूस काय म्हणलाय माहित आहे का?
कोण मी मूर्ख आहे काय? हे मूर्ख.
हा मूर्ख माणूस म्हणला,
हो अहो हात माझ्याकडे करताय आणि तोंड त्याच्याकडे करताय होय.
मी तुम्हाला दाखवते ह्याला मूर्ख म्हणते.
अहो पण ती कसं होतंय, जमीन एकाची आणि वहिवाट दुसऱ्याची.
मी म्हटलं कुणाला बोलवायचं?
हा
हा मूर्ख माणूस म्हणला
काय म्हणला?
तुझ्या आईला बोलव.
माझ्या आईला? अहो सोपं आहे, असं करा बिस्तारा बांधा आणि वर जावा, आईची बी भेट होईल, मला बी निरोप पोचल तुमचा.
तुमची आई मेली काय?
मग अजून राहते का?
मग आम्हाला मरायला होता वय.
आता मग तुम्ही म्हणला की तुमच्या आईला बोलवा.
मरायची भीती वाटते शाहीर.
आता वो तसली भीती कशाला ठेवताय मनात?
मग माझ्या आईचं नाव घेतल्यामुळे मला राग आला.
तुम्हाला राग येणं साहजिक आहे, पण तुमच्या एकटीची आई नाही ती, त्यांची सुद्धा आहे, त्यांची पण आहे.
महिला मंडळाची, रसिक बांधवांची, तरुण बांधवांची, गावकऱ्यांची,
त्यांची तर अगोदर, गावाची तर आधीच आहे,
फेटेवाले काकाची,
त्यांची तर पहिलीच आहे.
त्यांची बी मम्मी.
हा
ह्यांना जिवंत जायचं नाही का काय गावाकडून?
अहो मग आई म्हणजे काय तुम्हाला सामान्य गोष्ट वाटली काय? आई म्हणजे या जगाची जगन्माता तुळजा भवानी हे आई.
आ ती आई म्हणताय वय.
हा
मला वाटलं ह्याचं माझं भांडण झालंय, ती तरी उकरून काढे काय की.
मला वाटलं आम्ही दोघच येड आहे काय की,
मला वाटलं मी एकटीच इडी काय की.
आता का आम्ही समधी घरबार येड आहे काय?
आधी माया शक्ती, महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजा भवानी ही आहे आपली मम्मी.
आहा, बरोबर आहे. हा कराय म्हणलं पालीचा खंडेराया.
आणि पप्पा जेजुरीचा खंडेराया, नळदुर्गाचा खंडेराया, बाळ्याचा खंडेराया हा आहे आपला पप्पा.
मस्त. अरे वा, आहा, बरोबर आहे म्हणलं.
मग अगोदर मम्मीला बोलवायचंय का पप्पाला?
लेडीज फर्स्ट
इथं लेडीज फर्स्ट आहे, पाठीमागे रसिक बांधव आहेत, आमच्या गावाची शिस्त आहे.
हाय की, असं काय, बरोबर आहे.
हा त्यांना मम्मीची लय आठवण व्हायला लागली, म्हणून मम्मी कशी आली पाहिजे?
आहा आहा, धावत पळतच आली पाहिजे म्हणलं.
वडा ढोलकीवाले आहा, क्या बात है ढोलिया. अहा,
उद्या जरा बारीक उद्या चला.
क्या बात. आहा आहा महिला मंडळ, तुम्ही उपवास धरलेला आहे, मीही धरलेला आहे. नऊ दिवसाचे उपवास आहेत. आपण घटस्थापना केली आहे. आज माळ कितवी आहे? तिसरी, बरोबर ना? आज आदिमाया शक्तीच्या अंगावरती रंग कोणता आहे? माझ्या अंगावर तोच आहे ना? तुम्ही पण घातला आहे, आहे की नाही? म्हणून या ठिकाणी घटस्थापना कशी केली पाहिजे या गाण्यामधून मी तुम्हाला सांगते. बघा, तुमच्यासारखे सुवासीन म्हणते, तुमच्यासारखे भक्त म्हणत आहे, घट म्या देवीचा मांडीला, घट म्या देवीचा मांडीला, देवीचा मांडीला, घट म्या देवीचा मांडीला,
घट देवीचा मांडला, घटम्या देवीचा मांडला, घट देवीचा मांडला, घटम्या देवीचा मांडला,
अय्या देवीचा मांडीला, घट म्या देवीचा मांडीला, देवीचा मांडीला, घट म्या देवीचा मांडीला.
घट देवीचा मांडला, घटम्या देवीचा मांडला, घट देवीचा मांडला, घटम्या देवीचा मांडला.
चला घट मांडलेला आहे महिला मंडळ. आधी माया शक्तीला देव्हारा कसा केलाय माझ्या माता बहिणीनो. हो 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 देव्हारा उठती टाटा, देव्हारा उठती टाटा, चौक मोत्याचा हृदय मंदिरी.
हृदय मंदिरी, हृदय मंदिरी,
हे आई भवानी बैस, हे आई भवानी बैसाच नावरी, हे आई भवानी बैसाच नावरी, कोथमी पाझळीला
आई राजा
उधे उधे, कोथमी पाझळीला घट म्या देवीचा मांडीला, देवीचा मांडीला, घट म्या देवीचा मांडीला.
देवीचा मांडला घटम्या, देवीचा मांडला, देवीचा मांडला घटम्या, देवीचा मांडला.
चला क्या बात. धूप दीप अगरबत्ती दिवा लाविला, हळदी कुंकाने माईचा मळवट भरिला. मंडळी धूप कोणता जाळ आहे माहितीये का? धूप आ रजतम धूप जाळीला, रजतम धूप जाळीला, आहुती तुला पंचप्राणाची.
पंचप्राणाची, पंचप्राणाची,
ही पूर्णाहुती दिली, ही पूर्णाहुती दिली मन मेंढ्याची, ही पूर्णाहुती दिली मन मेंढ्याची. ए प्रसाद मागते तुला, प्रसाद मागते तुला, घट म्या देवीचा मांडीला, देवीचा मांडीला, घट म्या देवीचा मांडीला.
देवीचा मांडीला घटम्या, देवीचा मांडीला, देवीचा मांडीला घटम्या, देवीचा मांडीला.
चला बघा, निवेद भरून या ताटी. आधी माया शक्तीला जीव घातला पाहिजे का नाही? महिला मंडळ पुरण.
पुरणपोळीचा निवद करतो आपण दसऱ्याच्या दिवशी, करतो की नाही? मिठा पटाने परड्या भरतो. आई जगदंबे माझ्या घरावरचा विघ्न घेऊन जा असं म्हणतो की नाही? म्हणून म्हणायचं आहे, निवेद भरून या ताटी भक्तिभाव पोटी जोडिते हात,
जोडते हात, जोडते हात,
अनु हात वाजतो डंका, अनु हात वाजतो डंका प्रेम रंगात, अनु हात वाजतो डंका प्रेम रंगात, संबळ मी वाजवला
ऐ राजा,
उध उध, संबळ मी वाजवला घटम्या देवीचा मांडीला, देवीचा मांडीला घटम्या देवीचा मांडीला.
देवीचा मांडला घटम्या, देवीचा मांडला, देवीचा मांडला घटम्या, देवीचा मांडला,
देवी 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 ओहो, देवीचा मांडीला घटम्या देवीचा मांडीला, देवीचा मांडीला घटम्या देवीचा मांडीला.
देवीचा मांडला घटम्या, देवीचा मांडला, देवीचा मांडला घटम्या, देवीचा मांडला.
आता देवीचा आता घट मांडीला, त्या अंबाबाईचा, त्या सप्तशृंगीचा, त्या रेणुकाचा, त्या येडेश्वरीचा, त्या भवानी आईचा, महालक्ष्मीचा, त्या यल्लम्माचा, आता घट मांडीला त्या आधी मायेचा, आता घट मांडीला त्या भवानी आईचा, आता घट मांडीला त्या मरी. अहो! देवीचा मांडीला घटम्या देवीचा मांडीला, देवीचा मांडीला घटम्या देवीचा मांडीला, अग देवीचा मांडीला घटम्या देवीचा मांडीला.